श्रावण, नवरात्र, श्राद्ध, मार्गशीर्षातील गुरुवार, इतर महिन्यातील सोमवार, शुक्रवार, शनिवार, गुरुवार, एकादशी, चतुर्थी, प्रदोष अशा विविध धार्मिक निमित्तांनी समाजात अनेकजण, विशेषतः स्त्रिया, कडकडीत उपास करतात. म्हणजे झेपत नसताना, सहन होत नसताना, शारीरिक सामर्थ्य नसताना, केवळ भावनिक किंवा कधीकधी कौटुंबिक, सामाजिक प्रेशर, दबाव किंवा रूढी परंपरा पाळायच्या म्हणून पोट मारतात, भूक मारतात, काहीही खात नाहीत किंवा काहीही वाटेल ते खातात किंवा काहीतरीच खातात. खरं तर उपास न करणं हेच चांगलं. उपासना करावी, उपास करू नयेत. कारण काहीही न खाता कडकडीत उपवास करणं म्हणजे पित्त वाढणं, जळजळ, मळमळ, ॲसिडिटी होणं, थकवा येणं, चक्कर येणं, घेरी येणं, अंधेरी येणं, हातपाय गळून जाणं, बी पी लो होणं, चिडचिड होणं. उपवास करताना साबुदाणा, बटाटा, रताळं, शेंगदाणे, चहा असं काहीही किंवा काहीतरी किंवा वाटेल ते खाणं म्हणजे पचनशक्तीचं वाटोळं करणं. जमिनीखाली उत्पन्न होणारे म्हणजे पचायला अत्यंत जड असणारे साबुदाणा, बटाटा, रताळं ही कंदमुळं खाणं म्हणजे पचनसंस्थेवर अन्याय करणं आणि पुढील दोन तीन दिवस पुन्हा अपचन, ॲसिडिटी, गॅसेस, पोट साफ न होणे, कॉन्स्टिपेशन, पोटात जडपणा, सध्याच्या काळात ज्याला ब्लोटिंग म्हणतात त्याचा त्रास होणं आणि तो त्रास सहन करणं. राजगिरा, वरई, भगर खाऊन उपास केले तर त्यातल्या त्यात बरं, कारण प्रत्यक्ष जेवणाच्या किंवा फळांच्या किंवा दुधाच्या तुलनेत याने शुगर कमी वाढते. अपचन, ॲसिडिटी, गॅसेस असे त्रासही तुलनेने कमी होतात. पण राजगिरा, वरई, भगर खाऊनसुद्धा शुगर मात्र वाढतेच हे नक्की. दगडापेक्षा वीट मऊ इतकंच. पण साबुदाणा, बटाटा, रताळं किंवा नुसतं दूध किंवा नुसती फळं किंवा नुसतं दूध आणि फळं खाऊनच नऊ नऊ दिवस नवरात्राचे उपवास करणं म्हणजे प्रतिदिनी क्रमशः साबुदाणा, बटाटा, रताळं अर्थात स्टार्च, दूध म्हणजे लॅक्टोज आणि फळं म्हणजे फ्रुक्टोज, म्हणजे मोठ्या प्रमाणावर ग्लुकोज, शुगर आपल्या शरीरात अपलोड करत राहणं असं योग्य नव्हे. हां, नेहमी सध्या म्हणजे प्रतिदिनी करता त्याचे दुप्पट, तिप्पट, चौपट व्यायाम करणार असाल, दिवसा अजिबात आडवं झोपणार नसाल तरच साबुदाणा, बटाटा, रताळं, कंदमुळं, दूध, फळं हे खाऊन उपास करणं कदाचित शुगर न वाढवणारे ठरेल. तरीही नऊ दिवस सतत हे पदार्थ खाल्ल्याने शुगर थोडीफार का होईना वाढणारच हे निश्चित. आणि पचनसंस्थेचं वाटोळं होणार ते तर ठरलेलंच आहे.
शिवाय या सगळ्यामध्ये नऊ नऊ दिवस प्रोटीन न खाल्ल्याने प्रोटीन लॉस, मसल वेस्टिंग होणार, ते नुकसान अजूनच वेगळं. उपासाचे किंवा उपवासाचे खरेखुरे पदार्थ म्हणजे साळीच्या लाह्या, ज्वारीच्या लाह्या आणि गरम पाणी. आपण नागपंचमीच्या कठीण उपवासाला किंवा दिवाळीतल्या महालक्ष्मी पूजनासाठी वापरतो त्या साळीच्या किंवा ज्वारीच्या लाह्यांवरती चोवीस तास राहणे याच्या इतका सुंदर, सात्विक, निर्दोष, मंगल, पवित्र, उदात्त असा उपवास किंवा उपास अन्य दुसरा कुठलाही नाही. या साळीच्या किंवा ज्वारीच्या लाह्यांना पॉपकॉर्न, गव्हाच्या नाचणीच्या लाह्या, राजगिरा, वरई, मखाणा हे पर्याय योग्य नाहीत किंवा साळीच्या लाह्यांच्या सोबत दूध मिसळून त्या ओल्या करून खाणे हेही उपयोगाचे नाही. साळीच्या लाह्या कोरड्याच खाणे हाच खरा शास्त्रीय उपास किंवा उपवास किंवा लंघन आहे. त्याने पचनसंस्थेला पुरेशी विश्रांती मिळते, पोट मऊ राहते, पित्ताचं शमन होतं, ॲसिडिटी, गॅसेस, कॉन्स्टिपेशन होत नाही, शरीर उत्साही, हलकं आणि चैतन्यपूर्ण होतं आणि मुख्य म्हणजे विचार, भावना, बुद्धी हे स्थिर, शांत, सात्विक होतात. करून तर पहा, कारण उत्साही शरीर आणि शांत बुद्धी हाच तर उपवासाचा खरा मूळ उद्देश आहे. उपासना करावी. रूढी परंपरेने सध्या आपण करत असलेले पोट मारण्याचे, भूक मारण्याचे कर्मकांडात्मक तथाकथित धार्मिक उपास करू नयेत. उपासना करावी, उपास करू नयेत. उपास किंवा उपवास ही सतयुग, त्रेतायुग या प्राचीन काळात योग्य असणारी उपासना पद्धती होती. त्यानंतरच्या काळात यज्ञ, होम, हवन ही उपासना पद्धती आली. परंतु सध्याच्या कलियुगामध्ये उपास करताना खाल्ले जाणारे पदार्थसुद्धा पवित्र नाहीत. त्यालाही अनेकांचे हात लागलेले असतात. चित्रविचित्र प्रकारची केमिकल, हार्मोन्स त्यात टोचलेली असतात. त्यामुळे सध्याच्या कलियुगामध्ये तथाकथित धार्मिक कर्मकांड असलेल्या या उपासातून बाहेर पडून जो देह आपल्याला उपवासासाठी, उपासासाठी, उपासमार करण्यासाठी, भूक मारण्यासाठी, कुपोषण म्हणजे मालन्यूट्रिशन करण्यासाठी दिलेला नाही, तर देवाच्या उपासनेसाठी दिलेला आहे, त्याची अज्ञानापोटी हेळसांड न करता त्या शरीराचे योग्य ते आरोग्य संरक्षण करून उपासना करावी, उपास करू नये. उपासना म्हणजे अभिषेक, नैवेद्य, समर्पण, अन्नदान, तीर्थयात्रा, देवदर्शन, नामस्मरण, पारायण, जप, पोथी वाचन.
खरं तर या सगळ्यापेक्षा सुद्धा नामलेखन हे खरं तर जास्त योग्य आहे, कारण नामस्मरण, पारायण, जप, पोथीवाचन हे करत असताना सुद्धा मनात अनंत विचार येतात, इतरत्र लक्ष जातेच जाते. पण नामलेखन म्हणजे देवाचे नाव आपल्या हाताने आपण जर कागदावर पेनाने पेन्सिलने लिहित राहिलो तर डोळे ज्ञानेंद्रिय, हात कर्मेंद्रिय आणि आपले विचार, बुद्धी, भावना हे सगळं एकाच ठिकाणी केंद्रित होतं, एकाग्र होतं. उपवासाची ग्रंथातली व्याख्या, परिभाषा, डेफिनेशन हीच मुळात उपवासो न शरीरस्य शोषणम, म्हणजे उपवास हे शरीराचं शोषण नसून अपावृत्तस्य पापेभ्य सहवासो गुणैः यहा अशी आहे. म्हणजे पापांपासून, वाईट कृत्यांपासून निवृत्त होऊन, बाजूला होऊन सद्गुणांचा, चांगल्या कृत्यांचा म्हणजेच देवाचा सहवास होणं हा उपवास आहे. उप म्हणजे जवळ, नजीक, समीप, नियर. वास म्हणजे राहणे, थांबणे, बसणे. तर देवाचा किंवा चांगल्या संतांचा किंवा चांगल्या ग्रंथांचा सहवास लाभणे, ते आपल्या जवळ असणे म्हणजे उपवास. त्यामुळे तुम्ही ठरवून अगदी पाच दहा मिनिटे किंवा एकशे आठ वेळा जरी नामलेखन ही उपासना केली तर ती सर्वश्रेष्ठ उपासना आहे कलियुगामध्ये असे जाणावे. यातील पटेल ते करावे, न पटेल ते सोडून द्यावे. हे सगळं ऐकूनही आपल्याला आपली रूढी, परंपरा, आपली समजूत याच्या पलीकडे जाऊन नवीन सुधारित आचरण नाही करता आलं तर जी शुगर वाढेल, अपचन होईल, आरोग्याचे इतर त्रास होतील, त्यासाठी अजून थोडी जास्त औषधं घ्यायला लागतील, थोडा जास्त व्यायाम, पथ्यपाणी करायला लागेल, त्यातून बरं व्हायला, रिझल्ट यायला थोडा जास्त विलंब होईल, याची मानसिक तयारी ठेवावी. पण आपण नवीन आलेला प्रत्येक फॅशनचा ट्रेंड कसलाही विचार न करता, कोण काय म्हणेल, कसं दिसतंय, कोण बघतंय, त्याच्या मनात ते पाहून काय विचार येतील याचा विचार न करता आपण झटपट फॅशन बदलतो, कपड्यांच्या स्टाईल बदलतो. असं असेल तर मग आपल्या उपासाची पद्धती ही मूळच्या शास्त्रीय पद्धतीकडे न्यायला, खरं तर हा नवीन नसून हा मूळ शास्त्रीय जुनाच विचार आहे. त्या विचारांकडे पुन्हा एकदा जाऊन सदाचरण, चांगले आचरण, योग्य वागणूक करायला काहीच हरकत नसायला पाहिजे. तर चला, उपास नव्हे उपासना करूया.